हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे मी. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. इथे मी एक गाजर किसून घेतलेला आहे आणि इथे एक वाटी आपल्याला दही लागणार आहे, एक वाटी पोहे घेतलेला आहे मी आणि एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे एक शिमला मिरची मी किसून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही बारीक अशी किसून घेतलेली आहे. तर चला पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला हा पोहे आणि हा रवा मिक्सरला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर चला मग मी हे बारीक करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर बघा इथे छान अशी पावडर करून घेतली मी पोहे आणि रवाची, बघू शकता असं आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. एका भांड्यात काढून घ्यायचं. याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे हे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात एक वाटी दही ॲड करायचं आहे. हे जास्त आंबट दही नाही आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला इनो ॲड करायचा आहे. तुम्ही कुठल्या पण फ्लेवरचा घेऊ शकता. मी एक पॅकेट इनो टाकते आणि इथे आपल्याला इनो पाणी टाकून ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे बॅटर. तर मी इथे इनो आणि दही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान आपण ढोस्याला जसं करतो ना, इडलीला ढोस्याला, त्या पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर बघा छान असं मी भिजून घेतलेलं आहे, हे छान मिक्स पण झालेलं आहे. आणि आता मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. तर मी झाकून घेते आणि 5 मिनिटांनी बघते. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि आपला रवा छान फुललेला आहे. तर फुलून हा थोडा ड्राय झालेला आहे. याच्यात आता आपण पाणी टाकून घेऊया. याच्यात पाणी टाकून थोडंसं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे.
तर बघा, मी इथे पाणी टाकून हे करून घेतलेलं आहे, पातळ करून घेतलं आहे. जसं आपल्याला इडलीला लागतं तसंच मी हे करून घेतलेलं आहे. आणि याला साधारण मला हाफ ग्लास पाणी लागलेलं आहे. तर बघू शकता आपलं बॅटर रेडी आहे आता. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे बॅटर टाकून घ्यायचं आहे, छान पसरून घ्यायचं गोल. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे शिमला मिर्च. छान कलरफुल अशी आपली ही रेसिपी होते, नाश्ता होतो छान आणि मुलंही आवडीने खातात, त्यानिमित्ताने भाज्याही पोटात जातात. तुम्ही बीट आणखीन पत्ताकोबी वगैरे अशा भाज्या यूज करू शकता. शिमला मिरची पसरून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला पुन्हा व्हाईट बॅटर टाकून घ्यायचं आहे, छान पसरून घ्यायचं याला. व्हाईट लेअर लावल्यानंतर आपल्याला इथे गाजरचं किस लावून घ्यायचं आहे, छान पसरून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी गाजर पण छान लावून घेतलेला आहे. याच्यानंतर आपल्याला व्हाईट बॅटर टाकायचं आहे, पुन्हा पसरून घ्यायचं. तर बघू शकता इथे छान असं मी लेअर लावून घेतलेले आहेत आणि उद्या 15 ऑगस्ट आहे, तर छान अशी आपली कलरफुल डिश पण रेडी होईल, बघू शकता. आणि 15 ऑगस्टच्या तुम्हाला माझ्याकडून ॲडव्हान्समध्येच शुभेच्छा. असं आपण हे करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून पॅनला चिपकणार नाही खालून. गॅस स्लोच ठेवलेला आहे मी आणि याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि छान 5 मिनटं वाफून घ्यायचं आहे. तर सॉरी, पलटी करताना आहे ना माझ्याकडून व्हिडिओ चालू करताना आला मला. तर मी बघा आता इथे हे पलटी करून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूने पण छान शेकून घेणार आहे.
चला तर आपला नाश्ता छान असा दोघं बाजूने छान क्रिस्पी असा शेकून झालेला आहे आणि आता मी काढून घेते. आणि आज मोबाईल पकडायला साची नाही आहे तर म्हणून थोडा प्रॉब्लेम येतो आहे, समजून घ्या. आणि छान असं दोघं साईडनी क्रिस्पी आपल्याला करून घ्यायचं आहे, पण तो आतून खूप सॉफ्ट असतं. तर चला मी काढून घेते. तर बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर बघा आपला इथे नाश्ता गरमागरम रेडी आहे आणि छान मस्त असा फुललेला पण आहे आणि याला कळत न कळत छान असा ऑरेंज कलर, ग्रीन कलर आणि व्हाईट कलर छान असा आपला तिरंगा कलर पण आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, छानशी अशी आपली रेसिपी झटपट रेडी होते, जास्त काही कामधाम करायला लागत नाही. तर आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.